आणि काही शेतकरी तर असे म्हणतायत म्हणजे पेरलं तरी चालते आता.
चालते आता.
<laughs> तर तुमचं काय विचार आहे याच्यावर? हवामानाच्या बाबतीत हा व्हिडिओ आहे. काही शेतकरी आले आहे की आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत की यावर्षी कधी पेरण्या होणार आणि वातावरण कशा प्रकारचं राहणार, मागच्या वर्षी नेमकी काय परिस्थिती. तर अमरावती जिल्हा तिवसा तालुक्यातून काही शेतकरी आले आहे. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव धीरज पद्माकर वानखडे.
धीरज पद्माकर वानखडे भाऊ आणि त्यांचे मित्र हात सहकारी मित्र आपल्या इथे मशीन घेण्यासाठी आले होते. तर आता ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून कसा राहील, तुम्हाला काय वाटते, नेमके कधी पेरण्या केल्या गेल्या पाहिजे? म्हणजे शेतकरी कन्फ्यूज आहे.
हां.
काय झालं की प्री मान्सूनच्या सीझनमध्ये पाऊसच आला नाही आणि अचानक मे मध्ये आता एवढा पाऊस दिसत आहे आपल्याला की पाऊस, बातम्या अशा येत आहे की पाऊस थांबणारच नाही.
हम्म, हम्म, हम्म. एवढा पाऊस हा लगातार सांगत आहे. थांबणार नाही.
आणि काही शेतकरी तर असे म्हणतायत म्हणजे पेरलं तरी चालते आता.
चालते आता.
<laughs> तर तुमचं काय विचार आहे याच्यावर?
पाऊस येतच आहे ना पेराचा आता.
पाऊस आता आम्हाला तरी वाटते आता पडून जाईन, मनात खंड देईल जूनमध्ये असं वाटते.
हो हो, हां, जूनमध्ये जूनमध्ये थोडा कमतरता राहण्याची शक्यता आहे.
हो, कमतरता राहील. हो.
बरं, याच्या मागं कारण काय की जर का तुम्ही म्हणता की आता पाऊस आला तर जूनमध्ये पाऊस कमी पडतो, याच्या मागे काही शास्त्रीय कारण आहे का?
आता तेवढं आम्हाला एवढं हे नाही आहे पण.
बरं, याच्या मागे शास्त्रीय कारण असं आहे की शेतकरी का असं म्हणतात की काय असते बघा, लो प्रेशर क्रिएट होते तेव्हा पाऊस येतो, लो प्रेशर तयार झाल्यावर पाऊस येतो.
हम्म, हम्म. हम्म,
आणि लो प्रेशर कधी तयार होते, जेव्हा लँड म्हणजे जमीन तापते, ठीक आहे, पाणी तापते, त्यावेळेस लो प्रेशर तयार होते.
हम्म.
आणि लो प्रेशर हीटमुळे तयार होते, पाऊस आला तर ते जमीन थंडी होते, म्हणून शेतकरी म्हणतात की पाऊस येणार नाही पुढं.
थंडी होते, हा. पाऊस येणार.
हे त्याचं मागं लॉजिक आहे. मागच्या वर्षी तुमच्या तुम्ही मला असं ऐकण्यात आलं आता चर्चा करताना, म्हणजे तुम्ही सांगितलं की दुबार पेरणी केली होती, तर दुबार पेरणी करण्याचं कारण काय?
हम्म. हो हो. हो हो मागच्या वर्षी
आमच्या इकडे पाऊसच
पाण्याचा पाऊस खंडा खंड पडला होता कमीत कमी आठ दहा दिवसाचा.
दोन दिवस, आठ दहा दिवसाची, आठ दहा दिवसाची गॅप.
पाणी आलं तीन दिवस, त्यानंतर आम्ही तयारी केली शेताची, शेती पेरणी केली, त्यानंतर आठ आठ ते दहा दिवस खंडच पडला.
हां हां हं हां
त्यानंतर मागच्या वर्षी बावीस, हो, वीस बावीस.
कधी पेरणी केली होती मागच्या वर्षी तुम्ही? अच्छा, बावीस जूनला.
हम्म, हम्म.
बावीस जूनला. अमरावतीच्या बाबतीत असं होते, मला आठवते दोन हजार बावीसमध्ये माझा अमरावतीचा हवामान अंदाज चुकला होता. मी एक हवामान अंदाज दिला होता, तर पेरण्या काळाचा तो हवामान अंदाज चुकला होता. तर हवामान अंदाज देणे हे फार सेन्सिटिव्ह बाब आहे.
हम्म, हम्म.
हवामान अंदाज देताना जर आपल्या लक्षात येत असेल, म्हणजे मी हवामान अंदाज देत असतो म्हणून सांगतो की शेतकऱ्यांनी कुणाचे हवामान अंदाज पाहावे. जर का मला आत्मविश्वास आहे मी त्या ठिकाणच्या पेरणीच्या तारखा देऊ शकतो तरच द्याव्या.
बरोबर.
किंवा आता जसा मोगम हवामान अंदाज येत आहे की की खूप जबरदस्त पाऊस येणार आहे आणि मान्सूनला पोषक वातावरण बनलेलं आहे, कदाचित भारतीय हवामानशास्त्र विभाग केरळची तारीख आणि महाराष्ट्राची तारीख एकच जाहीर करेल की केरळमध्ये आज मान्सून आलेला आहे, लगेच महाराष्ट्रातही आजच आलेला आहे. पण हे जे बातम्या आहे आता आता तुम्हाला याची मी नेमकी परिस्थिती सांगतो. मे महिन्यात इथून उर्वरित जे दिवस राहिलेले आहे याच्यात विदर्भात जवळपास एकशे तीस एम एम पर्यंत पाऊस पडणार आहे, तीस एकतीस तारखेपर्यंत.
हम्म, हम्म.
पण हा पाऊस थोडा कमी जास्त राहील. म्हणजे जसं अमरावती जिल्ह्यात भौगोलिकदृष्ट्या अमरावती जिल्हा खूप मोठा आहे, पाहायला गेलं तर कुठे कमी कुठे जास्त, म्हणजे एकशे तीस एम एम जर का अमरावतीमध्ये मला असं वाटतं की मी काढले की शंभर एम एम या एकतीस तारखेपर्यंत शंभर एम एम पाऊस पडेल, तर प्रत्येक ठिकाणी शंभर एम एम पाऊस पडेल असं नाही, कुठे कमी कुठे जास्त.
हम्म. हं, हं. असं नाही आहे. हां, भाग पडत. हां
म्हणून जसं वातावरण सगळीकडे महाराष्ट्रात पाहत आहे तसं वातावरण अमरावतीतलं राहणार नाही. तुम्ही जे म्हणतात की अमरावतीला सुरुवातीलाच पेरण्या होऊ करू शकतो आपण, तर अजूनही अमरावतीत विशेष पाऊस पडला नाही आहे आणि अजूनही पडणार नाही आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळं अमरावती जिल्ह्यातल्या जे शेतकरी आहे ते थोडे सावधगिरीनंच पेरण्या केल्या पाहिजे. जसं मागच्या वर्षी दुबार पेरणीची वेळ आली तर आता यावर्षी येऊ नये म्हणून तुम्ही काय प्रिकॉशन घेणार आहे, म्हणजे काय तुम्ही हे करणार आहे?
सर, आम्ही आता ठरवलेलं आहे, दोन वर्ष आम्ही ते दुबार पेरणीतून गेलो आहे.
हां
त्यानंतर आम्ही असं समज म्हणजे आता मान्सून चांगलं पाणी पडल्यानंतरच आपण पेरणी करायची किंवा
हां,
चार आठ दिवस लेट झाली तरीच चालते.
एक तरी चालते.
म्हणजे तुम्ही मला आता ऑफिसमध्ये बसलो होतो फुटात सांगितलं होतं किती फूट?
एक फुटात, हा, एक दीड एक एक फुटाच्या जवळपास पेरणी झाली म्हणजे पाणी गेलं पाहिजे, त्यानंतरच पेरणी करायची.
हां, भाऊचं म्हणणं असं आहे की एक फुटाच्या वर ओल गेली पाहिजे, म्हणजे साडेचारशे एम एम पाऊस झाला पाहिजे एकंदरीतच, म्हणजे वीस बावीस किंवा पंचवीस जूनपर्यंत, अठ्ठावीस जूनपर्यंत आपण जुलैच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा पेरण्या केलेल्या आहे.
हो.
म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यात पेरण्या करणे काही फार जास्त वाईट गोष्ट नाही उत्पन्नावर.
नाही नाही नाही, पिकलं चांगलं पिकलं, पण त्यावेळेस
हां हां
चांगलं.
पेरून चांगलं पिकलं असं काही होत नाही.
दुबार पेरणीने उत्पन्न होत नाही, पहिल्यांदा पेरलं लेट पे पेरलं तर उत्पन्न होते, माझंही हेच सांगणं असते. बरं, आता माझे व्हिडिओ सगळे महाराष्ट्रातले हवामान पाहतात लोक, सगळे शेतकरी पाहतात. आता मी फील्डवर सुद्धा जाईल आणि आज एक हवामान अंदाज देईल की नेमकी महाराष्ट्राची परिस्थिती काय राहणार आहे, नेमकं काय होणार आहे. ठीक आहे, तो व्हिडिओ आता तुम्ही बघाल. पण आता या व्हिडिओच्या माध्यमातून सगळे महाराष्ट्रातले शेतकरी पाहत आहेत, तर तुम्ही काय सांगाल सगळ्या शेतकऱ्यांना, काय अनुभव?
सगळ्या शेतकऱ्यांना हेच सांगतो का बा पाणी पूर्ण ओलावा झाल्याशिवाय तुम्ही पे पेरणी करू नये, कारण दुबार पेरणीच्या वेळ सगळ्यावर ये येऊ शकते आणि येणार आहे.
हं. हं. हा हा बघा बघा, हे महत्वाचं.
या मान्सूनवर काही अंदाज आहे नाही.
हा,
मान्सून आता हे कधी पलटन याचं कधी मान्सून हे होईल त्याचा गॅरंटी नाही आहे.
याची गॅरंटी.
सकाळी सांगते मान्सून सक्रिय झाले, संध्याकाळी म्हणते वारे पलटून गेले.
वारे पलटून गेले असं आहे. म्हणजे थोडक्यात म्हणणं आहे की ह्या बा सगळ्या बाबीवर विश्वास ठेवू नका. आजची फक्त पंधरा तारीख आहे, सोळा सोळा मे आहे, अजूनपर्यंत आपल्याजवळ दिवस आहे.
हा
परिस्थिती पालटणार आहे. आता बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर तयार होणार आहे आणि त्यानंतर पिक्चर क्लिअर होईल पुढे.
हा वाढेल.
अरबी समुद्रात जेव्हा ॲक्टिव्हिटी वाढेल तेव्हा अर्धा महाराष्ट्राची काय परिस्थिती राहील आणि आपण विदर्भात राहतो, बंगालच्या उपसागराचा खूप मोठा प्रभाव आपल्यावर असतो.
हो, त्याची काय.
तर बंगालच्या उपसागरात आता काय ॲक्टिव्हिटी पुढे निर्माण होणार त्यावर डिपेंड आहे आता विदर्भाची परिस्थिती काय राहणार आहे. शेतकऱ्यांनो घाई करू नका, वेळ आहे आपल्याजवळ. धन्यवाद. धन्यवाद दादा.